जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंभरे यांच्या प्रयत्नांना यश, रस्ता निधी मंजूर, उपोषण मागे. मेंढा ग्रामस्थांनी मानले आमदार नानाभाऊ पटोले व विद्याताई कुंभरे यांचे आभार. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे आणि आपण बघत आहात AUS Dastak. जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंभरे यांच्या प्रयत्नांना यश. पोहरा जिल्हा परिषद क्षेत्रातील मेंढा इंदिरानगर ते प्रमुख जिल्हा मार्गाला जोडणाऱ्या रस्त्याचे नूतन डांबरीकरण व्हावे यासाठी जिप सदस्या विद्याताई कुंभरे साखळी उपोषणाला बसल्या होत्या. उपोषणाची दखल घेत जिल्हा परिषद विभागाने त्या रस्त्याच्या दुरुस्तीकरिता पंधरा लक्ष रुपये निधी मंजूर केल्याने त्यांनी अखेर उपोषण मागे घेतले. त्यांच्या प्रयत्नांना यश आल्याने त्यांचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. पोहरा जिल्हा परिषद क्षेत्रातील मेंढा ते इंदिरानगर रस्ता मानेगाव सडक ते पालांदूर प्रमुख जिल्हा मार्गात जोडतो. या रस्त्याने शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी, आजारी रुग्ण पोहरा आणि लाखनीला मोठ्या प्रमाणावर ये जा करतात. पण या मार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे असल्याने जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागत होते. मोठमोठे खड्डे असल्याने अनेकांचे अपघात होऊन शारीरिक दुखापत देखील होत होती. ही नागरिकांची होणारी हेळसांड लक्षात घेऊन पोहरा क्षेत्राच्या जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंभरे यांनी या रस्त्याच्या डांबरीकरणाच्या नूतनीकरणाची जिल्हा परिषद विभागाकडे मागणी केली होती. पण जिल्हा परिषद विभागाने त्यांच्या मागणीकडे सातत्याने दुर्लक्ष करीत होती. शेवटी त्यांनी गांधीगिरीचा मार्ग स्वीकारित जिल्हा परिषद प्रशासनाला उपोषणाचा दिल इशारा दिला. त्यानुसार जिल्हा परिषद गेटसमोर आज प्रत्यक्ष उपोषणाला सुरुवात केली. ही बाब आमदार नानाभाऊ पटोले यांच्या निदर्शनास येताच त्यांनी मुख्य कार्यपालन अधिकारी व कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद भंडारा यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधून रस्ता दुरुस्तीची कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद भंडाराने पंधरा लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देत असल्याचे लेखी पत्र विद्याताई कुंभरे यांना दिले. निधी उपलब्ध करून देण्याचे लेखी पत्र दिल्याने सुरू केलेले साखळी उपोषण त्यांनी मागे घेतले. रस्ता दुरुस्तीला निधी उपलब्ध झाल्याने गावकऱ्यांनी आमदार नानाभाऊ पटोले तसेच जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंभरे यांचे आभार मानले आहेत. पंधरा लक्ष निधीचे पत्र जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधरजी जिपकाटे यांनी दिले. यावेळी समाज कल्याण सभापती मदनजी रामटेके, महिला व बालकल्याण सभापती सौ स्वाती वाघाये, माननीय आकाश कोरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी मान तालुका अध्यक्ष योगेश झलके, पवन वंजारी, विनीत देशपांडे, पूजाताई हजारे, विशाखाताई माटे, कविताताई उके, संगीताताई नवघरे, सरिताताई कापसे, देवेंद्रजी इल्मे, प्रेमभाऊ वणवे, माननीय बघेलजी, सद जिल्हा परिषद सदस्य कार्यकारी अभियंता माननीय अब्दुल जावेद, माननीय विजयजी कापसे, स्वप्नीलजी खंडाईत, भोजराजजी तलमले यांच्या उपस्थितीत हे पंधरा लक्षचे पत्र देण्यात आले. या उपोषणाला माननीय विष्णू गिरेपुंजे, यशवंत खेडीकर, जितेंद्र दोनोडे, जिजा तुमडाम, सुषमा गेडाम, राजेश मोटघरे, देवीदास गिरेपुंजे, प्रकाश दुर्गे, केवळ गोटेफोडे, किशोर दोनोडे, लोकचंद कुमरे, तेजराम दोनोडे, पुरुषोत्तम दोनोडे, हरिश्चंद्र दोनोडे, दिगंबर दोनोडे, रमेश दोनोडे, मुरलीधर कोकोडे, अरुण दोनोडे, विवेक दोनोडे, कैलास दोनोडे, सुधाकर चारमुडे, देवीदास दोनोडे, नीलकंठ वरठे, खुशाल दोनोडे, करण दोनोडे, खुशाल पारदी, मीराबाई उईके, अनिता उईके, लता कोकोडे, मार्तंड वरटे, आदित्य दोनोडे, लकी दोनोडे, वीर दोनोडे, तुषार दोनोडे, शेखर दोनोडे, विकास दोनोडे, प्रशांत शेंडे, विनोद मोटघरे, अहमद सेन शेंडे, विनोद मोटघरे, देवांगणा न्यायमूर्ती पौर्णिमा उईके साखळी उपोषणाला बसल्या होत्या. पंधरा लक्ष निधी मंजूर झाल्याने गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.